आताच्या लेकराला संस्कार नाहीत महाराज. बघा तुम्ही, एवढे विचित्र लेकरं झालेत बाबा. आता हे दोन चार लेकरं बसले, बरं वाटलं मला. हे दोन चार बसले ना, बरं वाटलं महाराज. नाही तर काय काय गावाला काय लेकरं असतात महाराज, उठतात बसतात पाय लांबवतात. हा खरंय. विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल.
करीला जो कोणी आणि बेंडूक होऊन येईल जन्मा. महाराज आचारसंहिता आपण पाळली पाहिजे हो, है की नाही? है की नाही? विठाला
विठ्ठल विठ्ठल.
हे बाकीचे म्हणतात येवले शहाणा झाला आम्हाला शिकवायला. नाही, तसं काय नाही, पण एक काही गोष्टी पाळल्या पाहिजे माणसानं. पहिली गोष्ट संस्कार लावा आपल्या लेकराला. या लेकराला संस्कार नाहीत आता महाराज. बघा तुम्ही किती विचित्र लेकरं झाले, लय विचित्र लेकरं झाले महाराज. एका गावाला मी कीर्तनाला गेलो आणि कीर्तनाला गेल्याच्या नंतर एक लेकरू उठून पळू लागलं. त्याला म्हणलं खाली बस, खाली बस म्हणल्याच्या नंतर ते म्हणलं बाबा मला झोप याली. मी म्हणलं झोप याली का, इकडे हे गुळ घे आणि मला खायला दे. ते गुळ देऊ लागलं आणि अर्धा तेच हाणू लागलं. बरं हाणू दे, हाणला तर, पण गुळ देता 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 महाराज त्याला दोन तीन मी प्रश्न विचारले. आता प्रश्न विचारल्याच्या नंतर महाराज त्याचे फ्यूज उडालेले होते वरचे. त्याला आला राग, म्हणे बाबा लयच प्रश्न विचारायला. मी म्हणलं मग? म्हणे मी तुला प्रश्न विचारू का? म्हणलं विचार बाबा. त्यानं मला पहिला प्रश्न विचारला, बाबा तू देव आहे का? काय म्हणला? तू देव आहे का? मला तर घामच फुटला बाबा. म्हणलं इतकंसं लेकरून मला म्हणतोय तू देव आहे का? नक्की इथं विचार सागर असला पाहिजे. मी मी त्याला उत्तर दिलं विचार सागरातलं, हो मी देवच आहे, अहम ब्रह्मास्मी. मी कोण आहे? देवच आहे मी. मग त्यांना दुसरा प्रश्न विचारला, बाबा तू देव आहे ना? मग आमच्या गावचा मारुती का म्हणे? मारुती का म्हटल्याच्या नंतर मला विचित्र वाटलं, पण मी त्याला सांगितलं हो हो तुमच्या गावचा मारुतीच आहे. ते उठून उभं राहिलं, मला दोन प्रदक्षिणा घालू लागलं. प्रदक्षिणा घालता घालता त्याला विचारलं, का रे काय करतो? ते म्हणे तू मारुतीच आहे का? मी म्हणलं हो. ते म्हणे तू शेपूट कुठे गेली पाहिलं. महाराज लोकांना शेपूट असते का? एवढे विचित्र लेकर आहेत महाराज. म्हणून या लेकराला संस्कार लावा बरं. संस्कार लावणं काळाची गरज आहे महाराज. आम्ही लहानपणी महाराज शाळेमध्ये जायचो तेव्हा आम्हाला सहावीला ज्ञानोबरायची ज्ञानेश्वरी शिकायला होती बघा. माझ्या मराठीचे बोलू कौतुके, परी अमृता ते पैज जिंके, आईशी अक्षर रेषके मेळविणे शिकलो आम्ही सहावीला. त्याच वर्षी महाराज आम्हाला एक जनाबाईचे गवळण होते बघा. घार हिंडते आकाशी चित्त तिचे बाळापाशी. शिकायला भेटलं महाराज आम्हाला. त्याच वर्षी मला एक कविता होती बघा. शेतामध्ये माझे खूप, तिला बोराटीचे झाप, तिथ राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप, लेतो अंगावर चिंध्या खातो मिरची भाकर. हे कविता होत्या महाराज बरं का. आता सगळंच बदललं महाराज, कविता बदलल्या, माणसं बदलले, सगळं निसर्गही बदलला आहे की नाही? सगळं बदललं की नाही? आता हिवाळ्यात पावसाळा, पावसाळ्यात उन्हाळा, सगळं बदललं का? याचं कारण आहे महाराज, बदलून गेला जमाना, बदलून गेला निसर्ग, या जमान्यामध्ये नाही कुणाचा आदर, या जमान्यामध्ये नाही माई बापाची कदर. बदलून गेला जमाना, बदलून गेला निसर्ग. सगळं बदललं महाराज, सगळं बदललं ना. बघा पूर्वीच्या कविता किती गोड होत्या ना, आताच्या काय कविता आल्या महाराज. एका मुलीने मला कविता म्हणून दाखवली, तिसरीची मुलगी होती. गेल्या वर्षी शिबिर घेतलं आम्ही आणि कविता म्हणून दाखवली. म्हणले गेले बाई उसाच्या मळ्यात, आणल्या बाई पकुल्या धरून, दिल्या बाई नवऱ्याला चिरून, घेतल्या बाई नवऱ्यानं खाऊन, गेला बाई नवरा मरून, काय कुरडत बसून. या म्हणलं मग काय करते तू? म्हणजे घेते बाई दुसरा करून. अरे आमची भारत देशाची संस्कृती अशी होती, एखाद्या ताईला वीस तीस पंचवीस वर्षापर्यंत जर विधवा पण जर आलं तर ती ताई तसंच जीवन जगायचे, परंतु दुसरं लग्न करण्याचा विचार तिच्या मनामध्ये कधीच येत नव्हता. त्याच महाराष्ट्रामध्ये तिसरीची मुलगी म्हणते, म्हणजे नऊ वर्षाची मुलगी म्हणते मी दुसरं लग्न करते. कुठे संस्कार आमचे? कुठे संस्कार? संस्कारच नाहीत महाराज. संस्कार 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 म्हणजे काय? सांगा तुमच्या मुलाला लोकमान्य टिळकांचं चरित्र, सांगा तुमच्या मुलाला भगतसिंग राजगुरूंचं चरित्र, सांगा तुमच्या मुलाला छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र. महाराज अरे वैऱ्यानं वर्णन करावं छत्रपती शिवाजी महाराजांचं. बघा तुम्ही.